आपल्याला कमराचा ते त्रास होता लई, शिर नस कटेल होती.
अ, नस काय झालं होतं नेमकं? नस दबलेली होती का?
नस हा कटेलच होती म्हणजे दबेल ते अशी शे हां.
हां, दबले. तर त्रास काय काय होतो तुम्हाला?
त्या शरीराचं म्हणजे इतकं चालता येत नव्हतं, असं पडून पोट दुखायचं, असं लई त्रास व्हायचा असं, पाय दुखायचं त्याच.
चालता येत नव्हतं. हां. अच्छा, पाय दुखायचा. हां हां. किती लांबपर्यंत चालता येईल तुम्हाला?
आता बरं चालतं ना.
नाही, पहिलं.
पहिले म्हणजे दरचं काही काम केलं का लगेच जास्त त्रास व्हायचा.
जास्त त्रास व्हायचा.
आता काही नाही होत आता म्हणजे.
आणि अ, ज्या तुम्ही दाखवलं कुठं कुठं होतं?
मगच मनमाड दाखवलं खुलताबाद, शिर्डी, तिकडे गोळ्या द्यायचे दोन दोन हजाराचं, बावीसशे बावीसशे रुपयाच्या गोळ्या खाल्ल्या महिन्याला, काहीच फरक नव्हता.
हं. अच्छा. काहीच फरक नव्हता पडत.
काहीच नाही, अजिबात फरक नाही.
बरं. हा त्रास झाला किती दिवस झाले तरी तुमचा?
त्रास आला म्हणजे बरेच दिवस झाले, पण मग दुसरे दवाखानेच लई केले ना. शिर्डीला जवळ तीन चार राऊंड मार, चार पाच राऊंड मारले महिन्याला,
अच्छा, बरं.
काही फरकच पडत नव्हता.
फरक नव्हता पडत.
नाही.
आता आपण किती एकदाच केली ट्रीटमेंट?
आपल्या पहिल्याच ह्याच्यात फरक होऊन गेला आपल्याला. हां, एक हां पंधरा दिवस झाले फक्त.
एकच पंधरा दिवस झाले. हां, आता तुम्हाला त्रास काय काय वाटतो सध्या पंधरा दिवसानंतर?
नाही.
जेवता येत नव्हतं.
पहिलं तुम्हाला बसता येत नव्हतं.
बसता येत म्हणजे एकदा आंघोळ केली, मला चालता येत नव्हतं एवढं, आवश्यक जाग्यात चालता येईना.
हां.
ते आठ पंधरा दिवस लय बेकार गेले ते
अच्छा.
झोपून घ्यायचे ते.
मग.
अच्छा.
जेवता येत नव्हतं, पड्या पड्या जेवायचे.
काहीच नाही.
झोपल्या झोपून जेवायचे.
हां, झोपून जेवायचो ते पंधरा दिवस.
कटिंग करता करता दोनदा तीनदा झोपायचे तेव्हा मग
नाही बाबाला घरी बोलावलं दाढी कटिंग करायला, तरी झोपून घ्यावं लागलं होतं.
हां.
काही नाही बी चांगलं होतं, पण एवढा त्रास झाला होता.
अच्छा. हां, एवढा त्रास व्हायचा. अच्छा.
कुठलाच गुण नाही आला मला इकडं, फक्त आराम एवढाच झाला बस.
हां, म्हणजे एका याच्यात मध्येच फरक पडला तुम्हाला.
एकाच्यात. हां हां.
हां, ठीक आहे.